नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृपक्ष विशेष तांदळाची खीर बनवून दाखवणार आहे. कुठलाही सणवार असू द्या किंवा गोडाधोडाचं जेवण असू द्या, त्यामध्ये आपण खीर अवश्य बनवतो. पण जर का या खीरसाठी खवा नसेल, पेढे नसेल किंवा कमीत कमी दुधाचा वापर करून किंवा दूधच नसेल तरीसुद्धा अतिशय रुचकर, सुवासिक आणि दाटसर अशी खीर कशी बनवता येईल याची मी तुम्हाला सविस्तर कृती दाखवलेली आहे. यामध्ये एक असं घटक आपण घातलेलं आहे जेणेकरून ही खीर छान अप्रतिम रुचकर तर होईलच, पण त्याचबरोबर दाटसर सुद्धा होईल किंवा दूध न वापरता सुद्धा तुम्ही ही खीर बनवू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर खिरीसाठी मुख्य म्हणजे तांदूळ लागेल. तर तांदूळ इथे मी बासमती घेतलाय, जो की अतिशय सुवासिक आहे. तुम्ही इथे कुठलाही सुवासिक तांदूळ जसं की इंद्रायणी तो सुद्धा घेऊ शकता. आता पाऊण वाटी इथे तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ अगोदर एकाच पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते, दोन तीन पाण्याने धुण्याची गरज नाहीये. तांदूळ धुवून झालाय. आता तांदूळ बुडेल इतपत यामध्ये पाणी घालून कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटांसाठी किंवा वीस पंचवीस मिनिटांसाठी तुम्ही हा भिजत ठेवा. दहा ते पंधरा मिनिटात छान भिजला जातो. तर इथे पंधरा मिनिटं झालेली आहे बघा. तांदूळ असं हातावर चोळून बघितला ना, त्याच्या कण्या निघताय किंवा बारीक होतोय सहज, तर याचा अर्थ छान तांदूळ भिजला गेलेला आहे. यातलं पाणी मी काढून घेतलं आणि आता हा निथळवलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण छान आता वाटून घेऊयात. तर बघा, साधारण इतपत असा हा मी बारीक करून घेतलेला आहे. दळताना काय होतं ना, याच्या मोठमोठ्या कण्या कडेला राहतात, तर बोटाने एकदा असं फिरून घ्यायचं आणि पुन्हा एकदा गरका द्यायचा मिक्सरमध्ये, म्हणजे एकसारखा सर्व तांदूळ दळला जातो. आता इथे जो सिक्रेट इन्ग्रेडियंट किंवा एक घटक मी जो बोलले होते तो आहे मिल्क पावडर. तर इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे साधारण अर्धी वाटी. यामध्ये थोडं थोडं करत पाणी मिक्स करून मी छान याचा आता स्लरी बनवते, म्हणजे पातळ अशी याची पाणी बनवते. जर कमी दूध असेल किंवा पेढे नसतील, खवा नसतील तर छान सबस्टिट्यूट म्हणून तुम्ही ही मिल्क पावडर वापरू शकता. याने अतिशय रुचकर खीर होते आणि दुधाऐवजी सुद्धा तुम्ही नुसतं मिल्क पावडर जर असं पाणी तयार केलं ना तर दुधाव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही ही खीर बनवू शकता, अप्रतिम होते. दुधाला मिल्क पावडर हा छान सबस्टिट्यूट आहे. तर ही अशी मिल्क पावडरची खीर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून सुद्धा मला कळवा. तर इथे आता मेन रेसिपीला सुरुवात करूयात. कढाईमध्ये दीड चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप हलकसं वितळलं की यामध्ये लगेच आपल्याला तांदळाच्या कण्या घालायच्या आणि त्या आपण परतवून घेणार आहोत साधारण एखाद दीड मिनिटाकरिता. फारसं परतवण्याची गरज नाहीये, कारण वाटल्या वाटताना ना त्यामध्ये थोडंसं पाणी असतं आणि गाठी होतात तांदळाच्या, तर त्या सैलसर व्हावा कुस किंवा तांदूळ असा सुटसुटीत व्हावा याकरता आपल्याला तुपावर हा परतून घ्यायचा आहे.
परतून झालेला आहे. आता ह्या तांदळाच्या कण्यांना आपल्याला अगोदर शिजवून घ्यायचे आहे. तर त्याकरता इथे मी पाणी घातलेलं आहे. तर साधारण दोन ग्लास पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला मिक्स करत जायचं आहे, म्हणजे तांदूळ खाली कडायला लागणार नाही किंवा त्याचा गटका होणार नाही. गॅसची आच आहे ना ती ती पूर्ण वाढवलेली आहे. बघा खूप छान हा तांदूळ शिजतोय आणि अगदी दोन मिनिटांमध्ये बरं का हा तांदूळ शिजला जातो आणि घट्ट होतं मिश्रण. मी सांगितलेल्या पद्धतीने जर का तुम्ही खीर बनवली ना तर तांदूळ कच्चा राहणार नाही किंवा त्याचा गटका होणार नाही किंवा तो शिजायचा राहिला आहे त्याची कसर बाकी असं सुद्धा वाटणार नाही. परफेक्ट अशी खीर बनवून तयार होईल. तर बघा अगदी भाताप्रमाणे आता हा तांदूळ शिजला गेलेला आहे किंवा घट्ट झालेला आहे. आता यामध्ये ना मिल्क पावडरचे मिल्क पावडरचं जे आपण मिश्रण बनवलं ना ते टाकायचं आहे आणि हळूवारपणे मिक्स करत जाणार आहोत, कारण याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आपल्याला. तर बघा आता छान मिश्रण हे तयार झालेलं आहे. तर यामध्ये ना मी वरतून दूध सुद्धा टाकणार आहे, पण जर का तुमच्याकडे दूध कमी असेल ना तर तुम्ही आणखी मिल्क पावडरचं पाणी यामध्ये टाकू शकता. आता इथे मी खिरीनुसार साखर घातलेली आहे एक वाटी. मिक्स करून घ्यायची साखर व्यवस्थित ह्या खिरीबरोबर. आणि बघा आता साखर वितळू लागली की हे मिश्रण आपोआप पातळ होईल. छान आता उकळत ठेवणार आहे ही खीर. यामध्ये ड्रायफ्रुट्स घालते, ज्यात मी चारोळी आणि बदामाचे काप घातलेले आहेत. आवडीप्रमाणे टाकू शकता ड्रायफ्रुट्स. सात आठ वेलच्यांची पूड घातलेली आहे, दहा बारा केशरच्या काड्या आहेत, मस्त पिवळसर आणि अशी शाही अशी खीर ही बनवून तयार होते. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही ड्रायफ्रुट्स यामध्ये टाकू शकता. मिक्स करून घेतलंय. गोडाचा जरी पदार्थ असला तरी यामध्ये दोन चिमूट मी मीठ घातलेलं आहे. तर बघा ज्या वेळेला तुम्ही मीठ न टाकता जर ही खीर केली ना, थंड खीर जरी खाल्ली ना तर ती खूप गार गार लागते, परफेक्ट अशी लागत नाही. एकदा मीठ नक्की टाकून बघा, खीर बिलकुल फाटत नाही, काहीच होत नाही, आहे तशीच दिवसभर टिकते. छान आता हाय फ्लेमवर एक मिनिटासाठी हे मी शिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता दूध टाकते. दूध तापवलेलं होतं ते रूम टेम्परेचरवर आलेलं आहे आणि मग यामध्ये लागत तसं मी दूध ओतून घेतलेलं आहे. थंड अगदी फ्रीजचं दूध काढलेलं यामध्ये ओतू नका किंवा कच्चं दूध न तापवलेलं दूध बिलकुल खिरीसाठी वापरू नका, खीर छान चवीला होत नाही. तर हे मिश्रण बघा साधारण इतकं सैलसर तयार झालेलं आहे. ह्या खिरीसाठी ना मी साधारण अर्धा लिटर सुद्धा दूध वापरलेलं नाहीये, पाऊण लिटरलाही थोडंसं कमी असेल, इतकं कमी दुधाचा इथे मी वापर केलाय. टेक्स्चर बघा एकदम मस्त आहे. आता मंद आचेवर साधारण पाच मिनिटासाठी ही खीर मी छान शिजवून दिली आहे किंवा उकळून दिली आहे. केशरने बघा त्याचा रंग सोडलाय, दुधाशिवाय केसर रंग सोडत नाही. मस्त दाटसर अशी मला पाहिजे तशी खीर इथे बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुम्हाला जशी घट्ट पातळ आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये दुधाचं किंवा मिल्क पावडरच्या पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर करताय ना मग ह्या खिरीची रेसिपी केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून अवश्य कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.